मा Dhanlaxmi Hardware and Plywood, Pathri Road, Selu. सर्व नामांकित कंपन्याचे मिळण्याचे ठिकाण. रामेश्वर गटकळ यांचे गटकळ करिअर अकॅडमी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र, सातोना रोड, सेलू. सेलू मोरेगाव रस्त्यावर दुधना नदीच्या पुलाजवळ दुचाकी आणि ऑटोच्या झालेल्या अपघातात ऑटोमधील एकजण तर दुचाकी चालक असे दोघेजण गंभीर जखमी झाले आहेत. हा अपघात शनिवार ५ जुलै रोजी दुपारी 3:40 वाजता झाला आहे. याबाबत समजलेली माहिती याप्रमाणे सेलू मोरेगाव रस्त्यावर मोरेगावहून दुचाकी चालक अंकुश रामभाऊ वाघ वय 42 वर्ष मोरेगावहून सेलूच्या रस्त्याने येत होते, तर ज्ञानोबा वामन भाबट वय 67 वर्ष हे ऑटोमधून सेलूहून गावाकडे खातगाव येथे जात असताना शनिवार ५ जुलै रोजी दुपारी 3:40 वाजता दुधना नदीच्या पुलाजवळ ऑटो आणि दुचाकीच्या झालेल्या अपघातात दुचाकीवरील अंकुश वाघ आणि ऑटोमधील ज्ञानोबा भाबट गंभीर जखमी झाले आहेत. जखमींना सेलू शहरातील खाजगी रुग्णालयात उपचारानंतर ज्ञानोबा भाबट यांना छत्रपती संभाजीनगर तर अंकुश वाघ यास जालना येथील रुग्णालयात पुढील उपचारार्थ दाखल करण्यात आले आहे. या प्रकरणी तक्रारच नसल्यामुळे सेलू पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला नसल्याचे सांगण्यात आले. दरम्यान या अपघातात पाय, हात आणि डोक्यास जबर मार लागल्यामुळे दोघाही जखमींना गंभीर अवस्थेत उपचारार्थ त्या त्या रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. Narayani matching centre, Mondha, Selu.